नमस्कार, आज आपण संभाजी जोंधळे साहेब, कोकणगाव यांची पहिली शुगर चेक करत आहोत व त्यानंतर आपण त्यांना रिचवे सोल्युशनचा डायबेटीस कंट्रोल लोशन हातावर रब करायला देणार आहोत. झिरो. तर आता पहिलं रिडिंग 174. पहिलं रिडिंग त्यांचं 174 आलेलं आहे आणि यानंतर आपण आता त्यांना रिचवे सोल्युशनचं डायबेटीस कंट्रोल लोशन हातावर रब करायला देणार आहोत. नमस्कार, आता संभाजी जोंधळे साहेबांचं पहिलं रिडिंग आपलं 174 आलेलं होतं आणि त्यानंतर आता त्यांना आपण आपलं डायबिटीस कंट्रोल लोशन दिल्यानंतर दुसरं रिडिंग आपण त्यांचं चेक करत आहोत. दुसरं रिडिंग 148 आलेलं आहे. आपली ही शुगर आपण फास्टिंग म्हणजे त्यांनी काही न खाता न पिता आपण घेतलेली आहे. पहिलं रिडिंग आपलं 174 होतं आणि दुसरं रिडिंग 148 आलेलं आहे.
26.
अशा प्रकारे 26 पॉईंटनी त्यांची शुगर मेंटेन झालेली आहे. म्हणजे आपला जो डायबिटीस कंट्रोल लोशन आहे खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या बीटा सेल्सला सपोर्ट करतो आहे. या पद्धतीने 2 ते 3 महिने त्यांनी जर याचा वापर केला तर 100% त्यांच्या गोळ्या बंद होणार आहे.